पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी, फेब्रुवारी 2025, संच B. बघा, प्रत्येकानं वेगवेगळे संच असतात. त्या संचामध्ये तो प्रश्न कुठं आहे बघून आपल्या उत्तराला टिकमार्क करून घेऊन आपली कार्बन कॉपीनुसार मार्क पाहावी. प्रथम भाषा आणि गणित, मराठी आणि गणितची उत्तर आपण बघूया. बघा, जे गोल केलेले आहेत ते प्रश्नाचे उत्तर आहेत. 1ला 1, 2ला 3, 3ला 2, 4ला 1, 5साठी 1 आणि 4, 6ला 3, 7ला 2, 8ला 4, 9ला 3, 10ला 4, 11ला 4, 12 3, 13 2, 14ला 1, 15ला 2, 16ला 3, 17ला 4, 18ला 3, 19 ते 21 उतारा कविता आहे. 19ला 3, 20ला 4, 21ला 4, 22 3, 23 2, 24 2, 25 3. गणिताची बघूया. 26ला 4, 27ला 3, 28ला 2, 29ला 1, 30ला 4, 31ला 2, 32ला 3, 33, 33ला 4, 34ला 3, 35ला 1, 36ला 4, 37ला 2, 38ला 1 आणि 2, दोन पर्याय आहेत तिथे. 39ला 4, 40ला 2, 41ला 3, 42ला 3, 43ला 1, 44ला दोन पर्याय निवडायचे आहेत, 2 आणि 3, 45ला 4, 46ला 2, 47ला 4, 48ला 1, 49ला 2, 50ला 4, 51ला 1 आणि 3, 52ला 1, 53ला 2, 54ला 4, 55ला 3, 56ला 4, 57ला 4, 58ला 1, 59ला 3, 60ला 2, 61ला 4, 62ला 1, 63ला 1 आणि 3, दोन पर्याय निवडायचे आहेत. 64ला 3, 65ला 1, 66ला 3, 67ला 4, 68ला 3, 69ला 2 आणि 4, दोन पर्याय निवडायचे आहेत. 69ला, 70ला 2, 71ला 1, 72ला 3, 73ला 2 आणि 3, दोन पर्याय निवडायचे आहेत. 74ला 4, 75ला 2. बघा, संच बीची ही उत्तरं आहेत. प्रत्येकाने आपला संच बघून त्या ठिकाणी प्रश्न क्रमांक बघून तो प्रश्न बघून प्रश्नपत्रिकेमध्ये आधी उत्तरं नोंदवून घ्या आणि मग आपापले कार्बन कॉपी तपासा.